नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सगळे संधी साधू आहेत, कोण कुठे जाईल सांगता येत नाही. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान सध्या राजकारणात तत्वनिष्ठा राहिलेली नाही. हल्ली कुठलीही व्यक्ती कधीही कुठल्याही पक्षात जाईल याचा काही नेम नाही. खरं तर एखाद्या राजकीय विचाराला घट्ट धरून आयुष्य व्यतीत करणं ही आता दुर्मिळ गोष्ट होत चालली आहे. सध्या सुरू असलेल्या गोंधळाला सामान्य जनता कंटाळली असून परंतु यामुळे जनतेचा लोकशाही व्यवस्थेवरचा विश्वास उडेल अशी भीती व्यक्त करत भाजपचे नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एक प्रकारे भाजपसह संपूर्णच राजकीय पक्षांचे कान टोचणे केले आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती भाष्य केलं असून एखाद्याचे विचार पटत नसतील तरीही त्याचा आदर करणं हा स्वभाव आता कोणाचाही राहिला नाही. एवढंच नाही तर सध्या विरोधी पक्षातील नेते देखील संवाद करत नाहीत, ते एकमेकांच्या शत्रूप्रमाणे वागत आहे. एवढंच नाही तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांचं वर्तन साजेसं राहिलेलं नाही आणि हे असंच चालू राहिलं तर लोकशाही व्यवस्थेचा चकणाचूर होईल अशी भीतीही नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर सध्या कोण उजव्या सरणीचं आणि कोण डाव्या सरणीचं हे कळतच नाही, इतक्या प्रमाणात पक्ष बदलले जातात. सध्या सर्व क्षेत्रात गुणात्मकता कमी झाली आहे आणि आता राजकारणही त्याला अपवाद राहिलेलं नाही. आपण कसे वागतो याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला हवं. विरोधी पक्षांनी स्वतःच्या मर्यादा समजून घ्यायला हव्यात, सत्ताधारी पक्षांनी स्वतःच्या मर्यादा बांधून ठेवायला हव्यात असं देखील यावेळी गडकरी यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.